ग्रामोद्योग सहकारी संघाच्या अध्यक्षपदी अंकुश आंबेकर तर उपाध्यक्षपदी भरत गरुड यांची बिनविरोध निवड झाली. अंकुश आंबेकर यांची ग्रामोद्योग संघावर पाचव्यांदा अध्यक्ष म्हणून निवड झाली. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मंदार कुलकर्णी यांनी काम पाहिले, तर नवनिर्वाचित अध्यक्ष आंबेकर व उपाध्यक्ष गरुड यांची बैलगाडीतून मिरवणूक काढण्यात आली व भंडारा उधळून आनंद साजरा करण्यात आला.
खरं तर खादी ग्रामोद्योग संघ हा सर्वसामान्य जनतेचा आणि जे कष्टकरी आणि ज्याच्या हातामध्ये कला आणि कुशलता आहेत यांना सहकार्य करण्याचा आहे. बेरोजगारांना रोजगार निर्मिती करण्याचा हा संघ आहे. या संघाच्या माध्यमातून जे जे कारागीर आहेत त्यांना कर्ज दिलं जातं आणि त्यामध्ये त्यांना सबसिडी दिली जाते. CMEGP योजनेमार्फत 50 लाख रुपये कर्ज दिलं जातं, तर PMEGP मार्फत 25 लाख रुपये कर्ज दिलं जातं. त्यामध्ये महिला आणि मागासवर्गीय सर्व यांना 35% सबसिडी, तर जनरलसाठी 25% सबसिडी असं आपण मागीलच महिन्यामध्ये 1.5 कोटी रुपये कर्ज वाटप केले गेलेले आहेत या माध्यमातून. आणि खऱ्या अर्थाने या संस्थेमधनं एक रोजगार निर्मिती होती आणि खऱ्या अर्थाने कुटुंबाला तो आधार मिळाला जातो. या संस्थेच्या माध्यमातून ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं ते सर्व सहकाऱ्यांचं मी आभार मानतो. आणि या संस्थेची जी तुम्ही बोलताय आता ताई की ही चुरशीची का झाली, खरं तर या संस्थेची प्रगती झाल्यानंतर ही चुरशीची झाली. या संस्थेचं ऑफिस एक चांगल्या प्रकारचं आहे. संस्थेच्या महाराष्ट्रामध्ये असा एकमेव संघ आहे की त्याच्या 50 लाख रुपये स्वतःच्या FD आहेत, स्वतःच्या ठेवी आहेत. तर बाकीच्या ज्या गंगाजय निधी असेल, बाकीचा इतर निधी असेल, हा या संघाचा जो आहे तो इतर संघाचा नाही. आणि त्यामुळे या संघाच्या माध्यमातून आपण रोजगार निर्मितीसाठी नक्कीच आजपर्यंत प्रयत्न करत आलो. 1999 पासून ते आजतागायत जे सभासदांनी मला न्याय दिला, सभासदांनी काम करण्याची संधी दिली आणि त्यांना कुठल्या पक्षाचा आहे, कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे हा कधीही मी पाहिला नाही. परंतु जे जे येईल ते ते काम करत राहिलो. काम करत राहून खऱ्या अर्थाने मला त्याचा न्याय दिला मिळाला गेला. आणि म्हणून की जे ज्यांनी सहकार्य केलं असे या तालुक्याचे संत तुकाराम कारखान्याचे उपाध्यक्ष बापूसाहेब भेगडे, बबनराव भेगडे साहेब या.